वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या दौऱ्यानिमित्त आज शासकीय विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्याचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांचे आभार. जय भीम, जय शिवराय.
या बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष पालमकर साहेब यांची उपस्थिती होती. तसेच मान्यवर, सक्रिय कार्यकर्ते, नेते यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती. Maharashtra Now, Sahebrao Gajbhare.
आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा. सर्वांचे आभार. जय भीम, जय शिवराय.